पाप सांगे पाप सांगे पाप सांगे पुण्याला, पाप सांगे पुण्याला. आहा, नकोस लागू माझ्या नादा, नकोस लागू रे, नकोस लागू, नकोस लागू माझ्या नादा. दिवस रोजा मोठी लढाई, पाप पुण्याची झाली लढाई. पाप आहा.
नारायण नारायण. जोडा मरण गोपी धरी त्वरेत शेवटही खरा. नारायण नारायण.
माझा काळ, माझा वैरी, ए वैर्या, मग तुझ्या भक्तांच्या रक्षणासाठी आला असशील. तुझा स्वतःचा श्रवण, तुझा त्यांच्या भक्तांचा विचार.
शेवटची विनवणी, शेवटची विनवणी,
माझा काळ, माझा वैरी, ए वैर्या, मग तुझ्या भक्तांच्या रक्षणासाठी आला असशील. तुझा स्वतःचा श्रवण, तुझा त्यांच्या भक्तांचा.
माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी, शेवटची विनवणी, शेवटची विनवणी.
आहा!
विश्वावरचं संकट दूर झालं.
पण हा प्रकार काय?
नारायण नारायण. हे राजन, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, पण मला सांग रे, जी गौरी तुझी मुलगी तू म्हणतोयस ती तुझीच मुलगी का?
हा, काय तो? ती माझी मुलगी नव्हे.
मग
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंभू महादेवाची भक्ती करून माघारी असताना पहिल्या पायरीवर ही बालिका मला मिळाली.
हम्म हम्म
ही मानसकन्या.
अजपाल, मला सांगा, शंभू तुमचाच मुलगा का?
हा माझा पोरगा नव्हे.
मग
सोमवारच्या दिवशी मला एवढासा पोरगा मिळाला म्हणून त्याचं नाव मी शंभू असं ठेवलं.
हम्म मग अजपाल, ती दोघं कोणात या प्रश्नांची उत्तरं मिळतील. ऐका, गौरी तीच पार्वती आणि शंभू तोच शिवशंकर, आणि तीच दोघं तुमच्या समोर उभी आहेत.
पार्वती, हे नाट्य का निर्माण केलं तुम्ही?
हे राजन, आम्ही या वेशात आहोत याला कारणही तसंच आहे. आणि ते कारण काय असेल तर तुला लागलेला निपुत्रिकाचा कलंक, संतान नव्हतं आणि पार्वतीची इच्छा होती मृत्यूलोकी जन्म घ्यावा, मानवाचे भोग भोगावे, पण जिथं आदिमाया तिथं शिवशंकर, म्हणून मी सुद्धा सोमवारच्या दिवशी यांना मिळालो. पण या मृत्यूलोकी आम्ही का जन्म घेतला तर कुपक दैत्य आणि ही ज्वाला राक्षसी यांना मरणच तसं होतं, वरदानही होतं.
कशासाठी?
या ज्वालेचं मरण असं होतं, ज्यावेळी आदिमाया पार्वती माता हिचं शिरकमल धडा वेगळं होईल त्याच वेळी शिवशंकराकरवी तुला मृत्यू, आणि त्याप्रमाणे तिचा शेवट मी केला. पण त्यानंतर जे नरपशुरूप इथपर्यंत आलं ते नरपशुरूप का घेतलं असेल? जो कुपक दैत्य ज्याने या विश्वाला त्रास दिला त्याचा शेवट करण्यासाठी ते रूप सुद्धा मीच घेतलं, कारण त्याला सुद्धा वरदान होतं. ज्यावेळी दोन भिन्न जाती एकत्र येऊन विवाह होईल, लग्न होईल त्यांचं, त्याचवेळी शिवशंकर नरपशुरूप धारण करून तुझा शेवट करेल असं वरदान होतं.
म्हणजे यांचा जो विवाह झाला तो विश्वावरचं संकट दूर करण्यासाठी.
होय.
देवा वर देव या विश्वावरचं संकट तू दूर केलंस, पण याला काहीतरी महत्व असायला हवं.
हम्म.
पण भगवान मला एक सांग, या गौरीचं शिरकमल दूर झालं याला कारण आणि महत्व?
हा, याला कारण एकच आहे, महत्वही ठेवतोय. तर ज्यावेळी आम्ही या जलतीरावर आलो, हिला इच्छा निर्माण झाली जलक्रीडा करावी, आणि ती कशा पद्धतीत तर विवस्त्र होऊन. आणि हिच्या इच्छेसाठी आम्ही जलक्रीडा सुद्धा सुरू केली. पण जलक्रीडा सुरू असताना सर्वांचं येणं इथं झालं.
म्हणजे आमची चाहूल लागली.
चाहूल लागल्यानंतर आपल्या माणसांसमोर ते मुखकमल घेऊन कसं यायचं या लाजेस्तव तिनं आपलं शिरकमल धडा वेगळं केलं. आणि त्या शिरालाही मी महत्व ठेवतोय. जे शिर धडा वेगळं झालं हे स्थान म्हणजे पवित्र स्थान आहे. या क्षेत्राला अखिल हे विश्व लज्जा गौरी देवी म्हणून संबोधलं जाईल. एवढंच नाही तर या ठिकाणी जे काशीनी वाराणसी हे क्षेत्र आहे, हे पवित्र क्षेत्र, या क्षेत्री माझे भाविक भक्तजन मंदिर उभारतील, या गौरी देवीची प्रतिष्ठापना करतील, पूजा अर्चा करतील, नऊ दिवस सुख सोहळे पार पाडतील. एवढंच नाही, ज्या भक्तीने आहे त्या भक्तीने आपल्या इच्छेची परिपूर्तता करण्यासाठी हिच्या चरणी नतमस्तक होतील, त्यांच्या मनातील सद्भावना परिपूर्ण होतील, असाही माझा मंगलमय आशीर्वाद.
आणि देवा जो नरपशु इथं अवतार तू घेतलास त्याचं नाव
त्या माझ्या नरपशुरूपाला हे संपूर्ण विश्व व्याघ्राय स्वरूप म्हणून ओळखेल.
आणि यांचा काय संबंध?
यांना सुद्धाही मी तसंच महत्व ठेवतोय. यांच्या सानिध्यात मी लहानाचा मोठा झालो म्हणून मेंढपाळांना वाघापासून भय राहणार नाही. एवढंच नाही, जे मंदिर उभारलं जाईल त्या मंदिराचे अष्टाधिकार यांच्याजवळ असतील आणि जो अग्रपूजेचा मान असेल तो या तेली समाजाला मी देतो आहे. आणि असं महत्व या लज्जा गौरी देवीचं आहे.
म्हणजे भगवान कालांतराने या जागेवर भव्य दिव्य मंदिर उभारले आणि देवीची प्रतिष्ठापना केल्यानंतर अखिल विश्व तिला लज्जा गौरी, लज्जा गौरी, लज्जा गौरी म्हणून संबोधतील.
हम्म होय, लज्जा गौरी.
गेला दसरा आली दिवाळी,
हसू नाचू याओ, गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचू याओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ.
गेला दसरा आली दिवाळी, आम्हा
गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचू गाऊ, गेला दसरा आली दिवाळी, हसू नाचू याओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची.